रामकृष्ण हरी. Sangava न्यूजवर आपण पाहतोय महत्त्वाची बातमी. श्री संत तुकाराम महाराज बीज निमित्त जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचा भव्य दर्शन सोहळा आज दिनांक 11 मार्च रोजी संपन्न झाला. या पगडीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. यावेळी वारकरी संप्रदाय, अध्यात्म, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर श्री क्षेत्र देहूगाव या ठिकाणी विराजमान झालेल्या या पगडीचे रेकॉर्ड जागतिक कीर्तीचे व्हावे अशी संकल्पना आणि आयोजन दिलीप सोनिगरा ज्वेलर्स यांचे आहे. पगडीचे वैशिष्ट्ये: जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांची पगडी 500 मीटर सुती कापडापासून बनवण्यात आली आहे. 4 फूट रुंद. यासाठी श्री संत तुकाराम महाराज देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष व विश्वस्त यांचे सहकार्य लाभले.
महाराज की जय. आणि या इतिहासाची साक्षीदार असणारे आपण सर्वजण दोन्ही हात वरती करून एकदा मोठं नाव घेऊया. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु महाराज की जय, सर्वसंतन की जय. यानंतर मी
रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज देवस्थान ट्रस्ट आणि विश्वस्त यांच्याकडून आम्हाला परमिशन मिळाल्यावर आणि CEO world रेकॉर्डवाले पवन सोलंकी यांच्याकडून आम्हाला परमिशन मिळाली की आपण एक कुठली तरी मोठी पगडी बनवू शकतो. संत तुकाराम महाराजांची सर्वात मोठी आपण पगडी बनवू शकतो. तर तेव्हा असं लक्षात आलं की त्याच्यासाठी आपल्याला 500 मीटर कापड लागेल आणि मग आम्ही ते 500 मीटर कापड घेऊन आलो आणि ते 500 मीटर कापड आणल्यानंतर संत तुकाराम महाराजांची 23 फूट घेरा असणारी आणि 4.5 फूट हाईट असणारी आम्ही अशी पगडी बनवली आणि आज 11 मार्च 2025 रोजी लोकार्पण सोहळा देहू मंदिरात आम्ही केला आहे. ही सर्वात जगात संत तुकाराम महाराजांची सर्वात मोठी पगडी आहे. याचा आज आम्हाला खूप अभिमान आहे की वर्ल्ड रेकॉर्डकडनं आम्हाला याचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. हे गेल्या 2 महिन्यापासून आमची तयारी चालू होती. आम्ही 2 महिन्याआधी विश्वस्त बरोबर आलो होतो. विश्वस्त बरोबर आमची मिटिंग झाली. आम्ही त्यांना सांगितलं की अशी अशी आम्हाला पगडी बनवण्याचा मानस आहे. तर त्यांनी सांगितलं की पगडी बनवताना मग त्यांच्या विश्वस्तांनी त्यांची जनरल बॉडी मिटिंग घेऊन आम्हाला त्यांनी लेटर दिलं की तुम्ही अशी पगडी बनवू शकता, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला ही जागा देऊ. आम्हाला तेव्हाच खूप आनंद झाला की विश्वस्तांनी सांगितलं की तुम्हाला इथं आम्ही जागा देऊ म्हणून. त्याच्यानंतर आम्ही विश्वस्ताची परमिशन घेतल्यानंतर कात्रज कोंढवामध्ये यादवकडे गेलो. यादवकडे गेल्यानंतर त्यांच्या सगळी चर्चा केली की अशी अशी आम्हाला पगडी बनवायची आहे. तर त्यांनी सांगितलं की याच्यासाठी एक अंदाजन 500 525 मीटर कापड लागेल. तर आम्ही 500 मीटर कापड आणून त्यांना दिलं. 500 मीटर कापड आणल्यानंतर त्यांनी तिथं पगडीचं काम चालू केलं. अशी सर्व मेहनत आमची दीड एक महिन्यापासून चालली होती, पण पगडी शेवटच्या 7 दिवसात पूर्ण मेहनत करून आम्ही यादव यांनी केलेली आहे.
मेरा नाम है Pawan Solanki, President and CEO, World Records of India Genius Foundation. Tukaram Maharaj संस्थान, जिन्होंने एक वर्ल्ड रिकॉर्ड का पगड़ी बनाने का एक संकल्प किया था, जिसमें दिलीप सोनिगड़ा जो पिंपरी चिंचवड़ के है ज्वेलर्स और सोशल एंथुजियास्ट, इन्होंने सपोर्ट किया और ये आज पगड़ी विश्व की सबसे बड़ी तुकाराम महाराज की महाराष्ट्रियन पगड़ी यहाँ आज डिस्प्ले की है, जिसकी गोलाई है जो 23 फीट 5 फीट उसकी हाइट है और ये 500 मीटर से बनी है एक वीक में। और जो हमारे शैलेश यादव जी जो है, उन्होंने ये डिज़ाइनर ने बनाई है। तो आज हमारी World Records of India Genius Foundation की टीम यहाँ देहू में आई थी और यहाँ आज वर्ल्ड रिकॉर्ड का सर्टिफिकेशन किया।
नमस्कार, मी शैलेश यादव. तुकाराम महाराजांची पगडी बनवण्याचा हा जो मान मला मिळाला आहे, याबद्दल मी या मंडळाचा खरोखर आभारी आहे. पगडी बनवायची याचा मला फोन साधारण 2-3 महिन्यापूर्वीच पवन सोळंकींचा मला फोन आला होता की वर्ल्ड रेकॉर्ड के लिए पगडी बनानी है. मी म्हटलं ठीक आहे, एक बनवूया पगडी. तर मग त्यानंतर त्यांनी आम्हाला काही आम्ही रिसर्च केला की याच्या अगोदरचं रेकॉर्ड कोणाचं किती आहे, काय आहे, आणि ते रेकॉर्ड मोडण्याच्या दृष्टीने आम्हाला ती पगडी बनवायची होती. सर्वसाधारणपणे जुने जे उदयपूरचं जे रेकॉर्ड आहे त्याच्यापेक्षा आम्हाला मोठी पगडी करायची होती. तुकाराम महाराजांची सर्वात मोठी पगडी पहिल्यांदाच घडते. मग तुकाराम महाराजांची पगडी कशी असेल, मागून कशी असेल, साईडनी कशी असेल, याच्याबद्दल आम्हाला थोडासा रिसर्च करावा लागला. त्यानंतर साधारणपणे 500 1000 ते 500 मीटर आम्ही कापड वापरायचं ठरवलं होतं. पगडीसाठी आपण 500 मीटर कापड सुती कॉटनचं हे अहमदाबादमधून मागवलं होतं आणि ते कापड गुंडाळताना आम्हाला भरपूर त्रास झाला. बरेच एक्सपेरिमेंट आम्हाला करावे लागले पगडी बांधताना. आत्तापर्यंत साधारणपणे ही पगडी इथे तयार होण्याच्या अगोदर साधारण 17 ते 18 वेळा आम्ही ही पगडी बांधलेली आहे. ही पगडी बांधताना मला माझ्या अनेक सहकाऱ्यांनी, म्हणजे प्रत्येकाच्या विचारांनी, आम्ही 5-6 मित्रांच्या विचारांनी करून आम्ही ही पगडी बांधलेली आहे. त्यातले मुख्य म्हणजे आमचे महेश बुलाक सर आहेत, लक्ष्मण कंदारे आहेत, संतोष राऊत सर आहेत, माझी मुलगी मृणाल यादव किंवा आमच्या कारखान्यातील इतर सर्वांचं ऐकून प्रत्येकाच्या ऐकण्याने आम्ही ही पगडी बनवलेली आहे.
प्रत्येकाने मला वेगवेगळे सजेशन्स देत गेले, त्याप्रमाणे आम्ही पगडी बांधताना चेंजेस करत गेलो. असं करता करता 18 वेळा बांधून झाल्यानंतर आज ही पगडी आपल्यासमोर पूर्ण झालेली दिसते आहे. पगडी पूर्ण झाल्यानंतर त्याचं कापड हलू नये म्हणून आम्ही त्याच्यावर प्लॅस्टिक ग्लूचा स्प्रे केलेला आहे. तसेच त्याला किडामुंगी लागू नये किंवा कापड कुजू नये याचं त्या दृष्टीने आम्ही केमिकल्सचा त्याच्यावर मारा केलेला आहे. पगडी दिसायला नुसतीच पगडी देऊन उपयोग नाही म्हणून त्याच्यासाठी आम्ही थोडं छोटंसं स्टँड बनवलेलं आहे आणि त्याला एक तिलक लावलेलं आहे, त्यामुळे पगडीला जरा उठाव आलेला आहे. तर आज ही पगडी इथे लागलेली पाहून आम्हाला खरोखर खूप आनंद होत आहे की आपल्या हातून झालेली एक कलाकृती एक कायमस्वरूपी तो आपल्या देहू मंदिरामध्ये स्थापन झालेली आहे. धन्यवाद.
सर, एक प्रश्न होता की मेंटेनन्सचं आपण भविष्यात कसं नियोजन केलं?
याच्या मेंटेनन्सचा ॲक्च्युली तसं कॉटनच्या कापडावर आपण ऑलरेडी हे बांधलेलं आहे, केमिकल्स मारून त्याला कडकपणा आणलेला आहे. झुरळ किडामुंगी लागू नये याची आपण काळजी ऑलरेडी घेतलेली आहे. आता हे जे आहे हवा पॅक बंद एकदा केलं की फक्त डांबराच्या गोळ्या जरी तुम्ही आतमध्ये टाकून ठेवल्यात तरी शेवटी आपण याला खळ वगैरे हा प्रकार वापरलेला नाहीये की जेणेकरून किडा मुंगी वगैरे लागेल असं. आपण केमिकलचाच वापर केलेला आहे याच्यासाठी. हा, बाकी जे जे चिकटवण्यासाठी किंवा याच्यासाठी जे मटेरियल वापरलेलं ते टोटली सिंथेटिक मटेरियल आहे. सिंथेटिक मटेरियलला कुठलीही कीड वगैरे लागत नाही आणि त्या दृष्टीने विचार करून आम्ही पगडी बनवलेली आहे. याच्या आतमध्ये जे आहे ते कडक हिटलॉनचा वापर आम्ही त्याच्यामध्ये केलेला आहे की ज्याने आतमध्ये गरमी वगैरे काय होऊ नये, त्यामुळे ते खराब होऊ नये पगडी यासाठी.
तरी अंदाजे लाईफ किती असेल या कापडाची?
जर व्यवस्थित पॅक बंद ठेवली तर 5-6 वर्ष तरी याला काही होऊ शकत नाही. म्हणजे जुन्या जर पगड्या तुम्ही पाहिल्यात की कोल्हापुरांच्या महाराजांची पगडी पाहिली किंवा मी बांधलेल्या ज्या पगड्या आहेत, इंदोरच्या महाराजांच्या पगड्या, शिंदेच्या पगड्या, या 100-100 वर्षापूर्वीच्या पगड्या सुद्धा अजून जशाच्या तशा आहेत.
तशी राहील अशा अपेक्षा.
हो.
जर का काय झालं तर आपल्याला रिकम्पोज करता येईल?
हो, करता येईल की. ते कापडच आहे आणि ते गुंडाळलेलं आहे. त्याच्या आतमध्ये कुठलंही काही मी स्ट्रक्चर किंवा मोल्ड वगैरे काही वापरलेला नाहीये. एक धागा हातात धरून तो गुंडाळत गुंडाळत जात आम्ही शेप दिलेला आहे.
तुम्हाला काय वाटलं तर रिअसेंबल होऊ शकतं.
हो, अख्खं कापड परत आपण पाणी मारून सोडू शकतो, तेच कापड परत बांधू शकतो.
पुरुषोत्तम दत्तात्रय मोरे, संत तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष. आज आनंदाचा दिवस आहे. नवे नवे आज सोनियाचा दिवस, वर्षी अमृते पाहिला. खरंच आनंदाचा आणि भाग्याचा दिवस आहे. असं का म्हणा? जगद्गुरु तुकाराम महाराजांची उंची किती म्हणा तर अनुरेणू या तुकडा तुका आकाशावर. तुकाराम महाराजांचा विना.
आकाशाएवढं व्यापक तुकाराम महाराजांची गाथा ही पंचम वेद आहे. तुकाराम महाराजांचे चेपळ एक वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि सगळ्यांना वैशिष्ट्य असणारे जगद्गुरू तुकाराम महाराजांची पगडी जी बनवलेली आहे, तर त्याचं दिलीप सोनिगरा यांनी दिलेलं हे आम्हाला लोकार्पण केलं, तर ते नुसती दिली नाही, तर त्याचं गिनीज बुक रेकॉर्ड झालेलं आहे. म्हणून संत तुकाराम महाराज संस्थांना, सर्व वारकरी बाबांना, सगळ्या भाविक भक्तांना त्याचा खूप खूप आनंद होत आहे.
यांच्याही या ठिकाणी संस्थांच्या वतीने सन्मान होतोय. रामकृष्ण.
महाराज, सर्टिफिकेट द्या, सर्टिफिकेट, सर्टिफिकेट द्या.
अभी ये पगड़ी मैं डिक्लेयर करने जा रहा हूं, जिसका वर्ल्ड रिकॉर्ड है. The world largest Maharashtrian pagdi turban of Sant Tukaram Maharaj. On the occasion of death anniversary of Sant Tukaram Maharaj, Dilip Sonigara Jewellers, Pimpri Chinchwad, Maharashtra, India organized world record event and has made world largest replica of Sant Tukaram Maharaj Pagdi and offering Sant Tukaram Maharaj Sansthan Maharaj. The pagdi measuring 5 feet in height, 10 feet in length and 30 feet in circumference diameter and using 500 meter cotton cloth, and it's a new world record. It's a new world records we registered in World Records India Genius Foundation, and congratulations to Dilip Sonigara ji और उनके फैमिली. संत तुकाराम महाराज संस्थान के जितने भी महाराज श्री हैं, उनको ये मैं सर्टिफिकेट देने जा रहा हूँ. Congratulation to all.
Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. या ऐतिहासिक सोहळ्याला आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून आणखी
जैन धर्मामध्ये सांगितलं की 10% तुम्ही खर्च केले नाही तर तुमची लक्ष्मी स्थिर होत नाही आहे. म्हणून प्रत्येक जैन हा आपला इन्कम पेक्षा जे काय इन्कम असेल त्याचे तो मोजतो दिवाळीला किंवा आता एवढी इन्कम झालेली आहे, पण 10% मला धार्मिक कामात खर्च करायला पाहिजे. हा जैन धर्माचा दानशूरचा जो ओढा आहे, आम्ही प्रयत्न असा करतो की तो ज्या तुकाराम महाराजांनी जैन धर्माचे तत्व फक्त महाराजामुळे अख्ख्या महाराष्ट्रातल्या जगात पसरलेलं आहे. कारण एवढे शाकाहारी, निर्व्यसन हे सगळं ते महाराजामुळे आला तो समाज एक महाराष्ट्र केवळ महाराजांच्या त्या अभंगा.
आता त्या पगडीचा आपण या ठिकाणी या मंदिराचं आपण आता या ठिकाणी ओपनिंग करणार आहोत. यासाठी नितीन महाराज काकडे, मराठे महाराज, राऊत नाना आणि ही सगळी मंडळी आवर्जून जे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अतिशय निष्ठेनं आयुष्यभर काम करतात ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि यांच्या सगळ्यांच्या हस्ते उपस्थितीमध्ये हा वर्ल्ड रेकॉर्डचा पगडीचा हा कक्षाचं उद्घाटन ओपनिंग या ठिकाणी होणार आहे. आणि त्या कामी आदरणीय दिलीप शेठ सोनीगरा यांना ही संकल्पना अरविंद सोळंकी जे वर्ल्ड रेकॉर्डचं निर्मिती करतात, पवन सोळंकी जे गुजरातचे बडोद्याचे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्ड या ठिकाणी होते. त्या बाबतीत आमच्या बऱ्याच वेळा बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि त्यातून सोनीगरासारख्या भाग्यवंताच्या नशिबी ही सेवा आली. आणि ही संपूर्ण संकल्पना राबवण्यासाठी ज्या ज्या मंडळींनी सहकार्य केलं ती सगळी भाविक मंडळी त्याचे चिंतक यांच्या मी संस्थांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि अशा धार्मिक कार्यक्रमाला आपण आपल्या अमूल्य वेळ देता, त्याचप्रमाणे योगदान देता, त्याचप्रमाणे सहकार्य करा. आणि आध्यात्मिक कार्यक्रम जगद्गुरु तुकोबाराय हा 375वा सदैव सोहळ्याचं महापर्व आहे. या योग असा आहे की यावर्षी प्रयागराजला 144 वर्षानंतर आलेलं महाकुंभ संपन्न झाला आणि देहूमध्ये वारकरी भाविकांच्या संप्रदायाच्या वतीनं 375वर सदैव वैकुंठ वर्ष हे सुद्धा एक खूप मोठं महापर्व भाविकांच्या दृष्टीने आहे. आणि या पर्व काळात त्या पगडीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. म्हणून मी या संकल्पनेचे आणि या कार्याचे सर्वसर्वे आदरणीय दिलीपजी सोनीगरा यांना सांगतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी.
जे काही तुम्ही संस्कार घेतले ते आज फळाला येत आहेत. एकदा त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी सीईओ देहू रंगमंच आहेत निवेदिता मॅम, आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. नंतर करणजी दिलीप सोनीगरा.
रामकृष्ण हरी. जेव्हा आमच्याकडे हे प्रपोजल घेऊन आले तेव्हा आमच्या मनात एकच गोष्ट होती की आपल्या संस्कृतीला पुढे घेऊन जाणारी, जागतिक स्तरावर रेकग्निशन भेटणार अशी गोष्ट आपल्याला नक्की करायचीच आहे. आणि हे करण्यात आम्हाला प्रतिष्ठाननी आणि इथल्या ट्रस्ट मेंबरनी खूप साथ दिला, त्यासाठी मनपूर्वक आभार. आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आम्हाला हा म्हणजे ही संधी मिळाली. ही कोणाला पण मिळाली शकली असती, पण आम्हाला मिळाली. आम्ही खूप भाग्यवान आहोत.
दिलीप शेठ महाराजांनी जे काही तुम्हाला या ठिकाणी आशीर्वाद दिले, परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो दिलीप सोनीगराच्या, सोनीगर या परिवाराच्या वतीनं. आणि अशीच सेवा यापुढे आपल्या हातून, याआधी आपल्या हातून भरपूर सेवा झाली आहे, अशीच सेवा यापुढे या घडत राहावं अशी मी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
पवित्र पावन असणाऱ्या देहू क्षेत्रामध्ये जगद्गुरु संत तुकाराम यांचा 375वा वैकुंठी पगडी सोहळा संपन्न होत असताना खरं पाहिलं तर सोनिगरा परिवाराचं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाव राहणार असं कर्म या परिवाराच्या हातून घडलेलं आहे.
रामकृष्ण हरी. गेली 50-55 वर्ष आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यास आहोत. तर आम्हाला देहू संत तुकाराम महाराजाच्या पावनभूमीमध्ये आम्ही राहत असताना आमच्या मनात एक अशी भावना आली की काही ना काही आपण तुकाराम महाराजांच्या मंदिरासाठी काहीतरी करावं. तर आम्हाला असं लक्षात आलं की पगडी आपण अशी बनवू शकतो की ती विश्व रेकॉर्ड होऊ शकते. तर त्यासाठी आम्ही 450 मीटर सुती कापडाची वर्ल्ड रेकॉर्ड 22 फूट घेरा असणार ही आम्ही पगडी बनवली आहे. या पगडी बनवण्यासाठी देहू विश्वस्त प्रतिष्ठान आणि सर्व वारकरी संप्रदायाचा आम्हाला जो आशीर्वाद मिळाला त्यासाठी आम्ही सदैव त्यांचे ऋणी आहे. रामकृष्ण हरी.